कपिल दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण कपिल दादा? कपिल दादा, जेवण झालं का? यम आर दादा, काय तुमचं नाव? यम आर दादा, तुमचं नाव काय आहे? यम आर दादा, तुमचं नाव सांगा काय आहे? अन हाय, नमस्कार लाया मयुरीताई, नमस्कार मयुरीताई, शुभ दुपार. शुभ दुपार कपिल दादा, शुभ दुपार. कपिल दादा, कुठे होतात कालपासून? दिवस लाईव्हला नाही आलात. लाईक केला आहे, धन्यवाद ताई. माझे जेवण झाले नाही, तुझे झाले जेवण? हो, झाले ना, आत्ताच झालं. यम आर दादा, तुमचं नाव सांगा मराठीमध्ये टायपिंग करून. अगं मी मुलगी. हां ताई, सांगा तुमचं नाव सांगा तर, नाव सांगा. उर्मिला का काय? नाही, सॉरी. आज जेवणात काय हो आहे स्पेशल? आज उत्तिमा, उत्तिमा हो का? बरं बरं, उत्तिमा, उत्तिमा. जो इथं नाव आहे तोच आहे का? बरं बरं. <clears throat> कुठून आहे तुम्ही ताई? उत्तिमा कुठून आहे? दोन दिवस मी पंढरपूरला होतो, त्यामुळे मी लाईव्हला येत शकलो नाही. ओके, नाही हो का? तेव्हाच मी म्हटलं कुठे दिसत नाही कपिल दादा लाईव्हला. येणार नव्हते आता लाईव्हला, पण ह्या ताईंची आली. अय्यो, बाय पण करायला लागलात का? लाईव्ह या म्हटलं तरी बाय पण. लाईव्ह आले मी, म्हटलं चला ह्यांच्या कमेंट येते ताईंची, लाईव्ह या, लाईव्ह या म्हटलं, चला लाईव्ह जाऊया.
अमर दादा, हाय ताई, नमस्कार. नमस्कार अमर दादा. अमर दादा, झालं का जेवण? अमर दादा, तुमचं जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? आज मी ऑफिसला सुट्टी घेतली आहे. काल रात्री मला ताप आला होता, त्यामुळे मी आज विश्रांती घेतली आहे. ओके ओके, दवाखान्यात जा कपिल दादा. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लाईव्ह घेणार नव्हती मी आता, पण थोडा वेळच आहे. की जेवण झालं? हो, झालं. अं, अमर दादा, मराठीमध्ये कमेंट करा अमर दादा, बरं का. ताई, तुझी तब्येत आता कशी आहे? माझी तब्येत आहे, बरी आहे. हाय दीदी. हाय विशाल दादा. झालं का जेवण विशाल दादा तुमचं? पियुष, मराठीमध्ये कमेंट येऊ दे. अगं, दोन दिवस तू लाईव्हला मी आले नव्हते. हो का? मी म्हणून तर मी आले की तुमची कमेंट वाचली, बघितली, तुम्हाला कमेंट केली आणि म्हटलं चला लाईव्हला थोडा वेळ जाऊया, म्हणून लाईव्ह आले. लाईव्हला तुम्ही नस नव्हतात, पण रात्री मी संध्याकाळ दररोज लाईव्हला असते बरं का. भाभी जी कैसी हो? भैया मैं अच्छे हो. विनोद दादा, तुम्ही कशा आहात? भैया भी अच्छे हैं. बायको जेवण बनवत आहे. हो का अमर दादा, बरं बरं. ए संभव, काय पाणी सांडलं तुझ्या तोंडावर? जा. केला का पण? ते ते बधीरच आहेस ते बघ, ओढणी पण भिजवली काय. निलेश, संदीप, महेश, राधा कुठे आहात? काय माहिती कुठे आहेत. ए, ते सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. हो का कैलास पाटील? माझा मयुरी आहे. ताई, नव जेवण झालं? हो दादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का? ताई, मला दादाला आणायला जायचं गाडी घेऊन. ओके ओके, जा जा. हाय, नमस्कार सागर दादा, झालं का जेवण? सावंत बाई, राम राम. हो का? अण्णा जा, अण्णा दादा, नमस्कार नमस्कार. Bye, okay bye. झाले का पोट? हो, झालं झालं झालं, झाली, जेवण झालं.
ताई, मी संभवचा व्हिडिओ बघितला, व्हिडिओ खूप छान आहे. लाईव्ह लाईक पण कमेंट पण केली. ओके, कोणतं गाव आहे आपलं? माझं गाव रत्नागिरी. मयुरी आली, मयुरी आली. हो का दादा? रत्नागिरीमध्ये पाऊस आहे का? पाऊस आहे थोडं थोडं. मयुरी आहे. पाऊस आहे का? आमच्याकडे पाऊस चालू आहे. हो का संजय शिवाजी दादा, पाऊस चालू आहे का? बरं, इकडे पण चालू आहे. हाय, नमस्कार दादा. हॅलो, जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं माझं. <clears throat> काय अण्णा कोण? अय्यो <clears throat> Mahesh दादा, कुठे होता तुम्ही? जेवण झालं का महेश दादा तुमचं? तुम्हीच होतात का महेश दादा? ताई, तुला सर्दी झाली आहे का? औषध घे. हो ताई, पिल्लूच्या शाळेत सुट्टी आहे का? शाळेला सुट्टी नव्हती. मी आणलं सा सात ते साडेनऊ शाळा होती, तिथून क्लास होतं. आत्ताच आलाय तो बारा बारा वाजता. तुझं नाव काय? पिल्लू कुठे आहे? पिल्लू आहे. जेवण नाही. हो का? भेट आजारी आहे. हो का महेश दादा? बरं बरं. मी सगळे आजारी. अय्यो, हो का? सगळे आजारी आहात का? ऐकी मुलं सगळे आजारी आहेत. हो का? ए, काय झालं? हाय ताई, हाय सचिन दादा, नमस्कार. ए गप्रे संभावू नको त्रास देऊ तिला. काळजी घ्या. हो सचिन दादा, नक्कीच. येणार नव्हते लाईव्हला मी आता. रुपेश दादा, कशा आहात ताई तुम्ही? मी मस्त आहे रुपेश दादा, तुम्ही कशा आहात? कुठून आहे? मी रत्नागिरी आहे दादा. हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. इकडे इकडे. कशाला पळतो ग बाळा तू? हा, कुठे लागलं? कुठे लागलं? कुठे लागलं? गप. लाईक करा, कमेंट करा, सब करा. मयुरी ताईच्या लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे.
तुम्ही अनुष्का सेठ हो. समोर बघ. शी फेकते. सुस्वागतम सुस्वागतम. सिद्धेश सिद्धेश्वर दादा हाय, नमस्कार सिद्धेश्वर दादा, मी बरे आहे. पिलू घे, दे इकडं. प्रणवी, चला सगळ्यांना बाय बाय. मी लाईव्हला येणार नव्हते, पण भरपूर तात्या ताईंची लईच कमेंट यायला लागली म्हणून मी आले लाईव्हला. कपिल दादा चला बाय बाय. ताईंची कमेंट यायला लागली सारखीच की ताई लाईव्हला या, लाईव्हला या. तर चला बाय बाय. मी ना येणार पण नव्हते, काय करते काय नाही. चला बाय बाय. पिलू धर समोर.